Dainik Lokfan में आपका स्वागत है. मैं वसीम आजाद. आज हमारा नवा सिल्लोड तालुके के वडोद चाथे में आइए, शेतकरियों का यहाँ पे प्रोग्राम था. आइए, शेतकरियों से जानते हैं क्या बारे में इन्होंने यहाँ पर प्रोग्राम रखे. पूर्ण परिचय द्या आपला.
मी राधाकृष्ण माधवराव काकडे, मी धानोरा गावचा रहिवासी आहे. आमचे मित्र वडोद चाथा येथील शेतकरी पुत्र यांनी स्वराज हायटेक नर्सरी या शेतकऱ्यांना या ठिकाणी जे रोप मिळण्यासाठी त्यांनी आज या ठिकाणी गावकऱ्याच्या सर्व उपस्थितीमध्ये या ठिकाणी उद्घाटन केलेले आहे. आणि आपल्या पंचकृषी तालुक्यात, आजूबाजूच्या तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारे एक प्रत्येक मिरची असेल, टमाटा असेल, वांगा असेल, सर्व प्रकारचे रोपं या ठिकाणी चांगल्या पद्धतीत तयार करून आपले जे शेतकरी पुत्र काकासाहेब भोये करून देतील.
साहेब, जे आता हे आपल्याकडे जे रोप भेटतं, जे बाहेरचे रोप आहे ते पण लावणार आहे का तुम्ही?
हो, जे जे रोप आपल्याला बाहेरच्या नर्सरीत कुठे उपलब्ध असेल ते रोप या ठिकाणी वडोद चाथा भराडीच्या बाजूला असलेल्या या गावामध्ये संपूर्ण रोप मिळतील आपल्याला.
चला, धन्यवाद.
आमच्या गावामध्ये स्वराज हायटेक नर्सरी उद्घाटन झालेलं आहे आणि जे रोपवाटिका आहे याच्यापासून लोकांना, शेतकरी लोकांना खूप फायदा होणार आहे. आज जे हे रोप बनवणार ते एकदम हायटेकच्या पद्धतीने बनवणार आणि त्याच्यातून जे शेतकऱ्याला उत्पन्न मिळाल, फक्त यांचे रोप जे आता हे करता, तयार करताय सगळं, सुरुवातीला रोपच मेन असलं तर शेतकऱ्याला फायदा होतो. त्या हिशोबाने त्यांनी हे केलेलं आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
जो जितने आदमी उतर के बोल देना उसके.